माणूस की जपा आपली संस्कृती जपा त्याला कुठं लागून देऊ नका आणि जातीय सरकार ठेवा हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केली त्यांनी अठरा अपघड जाती बारा बोलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली परंतु कधी कधी काही काही लोक भावनेच्या भरात ते विसरून जातात भावनेच्या भरात तेवढ्या पुरतं भर वाटेल परंतु समाजाला पुढे द्यायचं असेल भारताला पुढं द्यायचं असेल शिवशाह फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला पुढं द्यायचं असेल तर जातीय सरोखा हा आपल्याला ठेवावाच लागेल हे पण तेवढंच मी तुम्हाला निकसून या निमित्तानं सांगतो त्याच्यातच तुमचं आमचं सगळ्यांचं भलं आहे कुणीही जातीपातीचं नात्याकोत्याचं राजकारण करू नका समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न करू नका ही विचारधारा छत्रपती शिवाजी महाराजांची नाही शाहू फुले आंबेडकरांची नाही हे आपण लक्षात घ्या हे विजयाच्या शुभमुहूर्तावर साडेतीन मुहूर्तापैकी एका मुहूर्तावर मी आपल्याला सगळ्यांना सांगतो आवेल आवडेल काहीना आवडणार नाही परंतु माझे विचार स्पष्ट असतात माझी भूमिका स्पष्ट असते